Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Welcome in
Om Vidya Niketan CBSE School.
Admissions are open. Session 25 to 26.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेड विधानसभा क्षेत्रात राजकीय भूकंप. कुही नगरपंचायतीच्या अध्यक्ष, उपाध्यक्षासह नगरसेवकांचा भाजपात प्रवेश. उमरेड विधानसभा क्षेत्रातील राजकीय समीकरणे पुन्हा एकदा बदलली आहेत. कुही नगरपंचायतीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या 12 नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेत एक प्रकारे राजकीय भूकंप घडवला आहे. या ऐतिहासिक पक्षप्रवेशामुळे भाजपचा कुही नगरपंचायतीतील प्रभाव द्विगुणित झालाय. हा पक्षप्रवेश नागपूर येथे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार राजूभाऊ पारवे यांच्या नेतृत्वात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित राहून नव्या पदाधिकाऱ्यांचे भाजप परिवारात स्वागत केले. भाजपात प्रवेश घेणाऱ्यांमध्ये कुही नगरपंचायत अध्यक्ष हर्षा संजय इंदोरकर, उपाध्यक्ष अमित मोतीराम ठवकर तथा नगरसेवक रुपेश मेश्राम, मयूर तळेकर, विलास राघोर्ते, शारदा दूधपचारे, शीतल एडणे, निशा घुमरे, विद्या लेंडे, वैशाली सोमनाथे, जयश्री धांडे, सुषमा देशमुख आदींचा समावेश आहे. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचे पारडे अधिक मजबूत झाले आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते हा बदल भाजपासाठी मोठी संधी ठरू शकतो. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना आपल्या गोटातील उरलेल्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्याचे मोठे आव्हान असेल. विदर्भ आवाज आपल्यासाठी सतत तत्पर. राजकारण असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो वा स्थानिक घडामोडी, विदर्भ आवाज आपल्यासाठी ताज्या घडामोडी घेऊन येत राहील. ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा.